धारदार शस्त्राने महिलेचा खून, वरोरा येथील घटना. 26 जूनला रात्रीच्या सुमारास आनंदवनातील आश्रमात राहणाऱ्या 24 वर्षीय आरती दिगंबर चंद्रवंशी या तरुणीची चाकूने वार करीत हत्या करण्यात आली. पोलिसांना माहिती मिळाल्यावर अवघ्या 24 तासात आरोपी पोलिसांच्या तावडीत सापडला. कुष्ठरोग्यांची सेवा ही जनसेवा म्हणून कार्य करणाऱ्या आनंदवनातील आश्रमात मृतक मुलीचे आईवडील राहत होते. त्यांच्यासोबत 24 वर्षीय आरतीही राहत होती. आईवडिलांचा उपचार करतेवेळी आरतीच्या नजरा जळगाव जिल्ह्यातील समाधान माळीसोबत जुळल्या. आनंदवनाच्या या आश्रमात समाधान व आरतीचे प्रेमसंबंध सुरू झाले. 6 महिन्यानंतर आरतीचे लक्ष भरकटल्याने दोघात वाद सुरू झाले. 26 जूनला आरतीचे आईवडील वर्धा जिल्ह्यातील सेवाग्राम येथे काही कामानिमित्त गेले होते. याबाबत समाधानला माहिती मिळाली. त्यानंतर त्याने आरतीच्या घरी प्रवेश करीत पुन्हा वाद सुरू केला. त्याने कशाचाही विचार न करता आरतीच्या गळ्यावर, हातावर चाकूने वार केले. अति रक्तस्राव झाल्याने आरती जागेवर कोसळली. यामध्ये तिचा मृत्यू झालाय. रात्री 8 ते 8:30च्या दरम्यान आरतीचे आईवडील घरी आले असता बाथरूमजवळ आरतीचा मृतदेह पडला होता. ही बाब परिसरात वाऱ्यासारखी पसरली. वरोरा पोलिसांना सूचना मिळाल्यावर त्यांनी घटनास्थळ गाठत मृतदेहाचा पंचनामा करीत तपास सुरू केला. उपविभागीय पोलीस अधिकारी नयोमी साटम व पोलीस निरीक्षक अमोल काचोरे यांनी याबाबत अधिक माहिती मिळवीत 24 तासाच्या आत आरोपी समाधान माळी याला अटक केली. आरोपीवर कलम 302 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास वरोरा पोलीस करीत आहे. सदरची यशस्वी कारवाई मुम्मका सुदर्शन, पोलीस अधीक्षक चंद्रपूर, श्रीमती रीना जनबंधू, अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रपूर, श्रीमती नायोमी साटम, सहाय्यक पोलीस अधीक्षक उपविभागीय वरोरा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन वरोरा येथील पोलीस निरीक्षक अमोल काचोरे यांनी केली.